नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शेतकरी कृषी सेवा केंद्र संचालिका अलिक्षा मंसुरी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बरेचसे शेवगा उत्पादक शेतकरी समस्या घेऊन येत आहे की शेवगा पिकाची मोठ्या प्रमाणात फुलगळ होत आहे. तर ही फुलगळ का होत आहे त्याची कारणे पाहूया आणि त्यावर उपाययोजना पण पाहूया. तर पहिलं कारण आहे अतिप्रमाणात पाऊस आणि जोरदार वारे, यामुळे मोठ्या प्रमाणात फुलांची गळ दिसून येते. दुसरं कारण आहे बदलते हवामान आणि ढगाळ वातावरण, यामुळे पण मोठ्या प्रमाणात फुलगळ दिसून येते. ही झाली नैसर्गिक कारण, याला आपण काही करू शकत नाही. पण जे शारीरिक कारण आहे त्यावर आपण उपाय करू शकतो. तर पहिलं कारण आहे मावा, थ्रिप्स, तुडतुडे यांसारख्या ज्या रस शोषक किडी आहे फुलांच्या देठाजवळ रस शोषण्याचे काम करते आणि फुल कमकुवत होऊन फुलाची गळ दिसून येते. त्यासाठी आपण टॅगिका म्हणून हे प्रोडक्ट घ्यायचं आहे. यामध्ये थायमेथोझाम प्लस लॅम्ब्डासायलेथ्रिन आहे. तर शेवग्याचे झाड कमकुवत असल्याने, नाजूक असल्याने त्याला आपण 10 मिली प्रतिपंपासाठी द्यायचे आहे. तर त्यानंतर आपण दुसरं कारण आहे बुरशीजन्य रोग, यामुळे पण मोठ्या प्रमाणात फुलगळ दिसून येते. तर यासाठी आपण साप हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. तर कळी करपासारखे जे रोग आहे यावर नियंत्रण होणार आहे. तर हे 50 ग्रॅम प्रतिपंपासाठी घ्यायचं आहे. त्यानंतर इकोमॅक्स ॲग्रोचं इकोबार हे प्रोडक्ट घ्यायचं आहे. यामुळे फुलांची संख्या वाढणार आहे, फुलगळ थांबणार आहे आणि फुलांची सेटिंग व्यवस्थित होऊन शेंगात रूपांतर करण्याचे काम करणार आहे. तर हे 50 मिली प्रतिपंपासाठी वापरायचं आहे. तर तिसरं कारण आहे कॅल्शियम नायट्रेट आणि बोरांची कमतरता, यामुळे पण मोठ्या प्रमाणात फुलगळ दिसून येते. तर 20 गुंठ्यासाठी आपण 4 किलो कॅल्शियम नायट्रेट आणि अर्धा किलो बोरान घेऊन 100 लिटर पाण्यात मिसळून ड्रीपद्वारे सोडायचं आहे. तर यामुळे फुलांची गळ थांबून फुलांची संख्या वाढणार आहे. त्यानंतर चौथं कारण आहे तर अतिप्रमाणात पाणी दिल्यामुळे पण फुलांची गळ होते आणि कमी प्रमाणात पाणी दिल्या गेल्यामुळे पण फुलगळ दिसून येते. तर पाण्याचा ताण बसल्यामुळे मोठ्या प्रमाणात फुलगळ दिसून येते. तर पाण्याचे व्यवस्थापन योग्य ठेवायचे आणि जमिनीमध्ये ओलावा टिकून राहील इतकेच पाणी द्यायचे. तर अशा प्रकारचे नियोजन जर केले तर फुलगळ थांबण्यास मदत होणार आहे आणि फुलांची व्यवस्थित सेटिंग होऊन शेंगात रूपांतर होऊन उत्पादनात वाढ होणार आहे. तर अशी समस्या जर कुठल्याही शेतकरी बांधवाची आढळल्यास आपल्या शेतकरी कृषी सेवा केंद्राला अवश्य भेट द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही शेवगा पिकाबद्दल माहिती मिळेल. धन्यवाद.